नमस्कार. अश्विनने आता खूपच मोठा नालायकपणा केलेला असतो. आपल्या बायकोला म्हणजेच प्रियाला सोडवण्यासाठी आपल्याच भावाविरोधात एक भला मोठा वकील उभा केलेला असतो. आता तो वकील अश्विनला 100%ची खात्री देतो, काही काळजी करू नका, अर्जुन सुभेदारच्या विरोधात केस लढायची आहे ना, तर मी लढीन, फक्त मला माझी फी वेळेवर भेटली पाहिजे. त्यावर अश्विन म्हणत असतो, मला काय हलक्यात घेताय का? फीचा विषय काढायचा नाही माझ्याकडे, हा. तुम्ही बोलाल तेवढा पैसा होतीन तुम्हाला, पण माझ्या बायकोला सोडवायचं आहे तुम्हाला. त्यावर तो वकील म्हणत असतो, होणार, तुमच्या मनासारखं होणार, फक्त तुम्ही मला सगळी केस समजावून सांगा. त्यावर अश्विनने स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. त्यानंतर तो वकील म्हणत असतो, अच्छा म्हणजे हे सगळं असं आहे, तर फक्त तुम्हाला एक काम करावं लागेल. त्यावर अश्विन म्हणत असतो, काम? त्यावर तो वकील म्हणत असतो, हो, ते काम जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला 100% सांगतो, पहिल्याच पहिल्याच हेरिंगमध्ये तुमच्या बाजूने निकाल लागेल. त्यावर अश्विन म्हणत असतो, काय, पहिल्याच हेरिंगमध्ये? त्यावर तो वकील म्हणत असतो, हो, हेच तर माझी मास्टर खेळी आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, उगाचच तुमचं नाव एवढं गाजलेलं नाही आहे, पण नेमकं मला सांगा काय करायचं काय आहे मला? त्यावर अश्विन म्हणत असतो, अहो सोपं आहे, काय करायचं माहिती आहे का? तुमचा जो भाव आहे ना वकील अर्जुन सुभेदार, त्याचं नक्कीच घरात कुठेतरी सिक्रेट कपाट असणार आहे आणि त्या कपाटामध्ये त्याच्या काही महत्त्वाच्या फायली असणार आहेत. त्यावर अश्विन म्हणत असतो, हो, त्याचं काय? त्यावर तो वकील म्हणत असतो, त्या ठिकाणी जायचं, त्याच्या कपाटातून लेटेस्ट केसच्या फायली सगळ्या आपल्याकडे घेऊन यायच्या. त्यावर अश्विन म्हणत असतो, हे असं कसं काय करू शकतो मी? त्यावर तो वकील थेट अश्विनला म्हणत असतो, अहो जर पहिल्या हेरिंगमध्ये आपल्याला आपली बाजू मांडून जिंकायची असेल ना, तर मला समोरच्या वकिलाच्या हातात असलेल्या लेटेस्ट केस सगळ्या माझ्या हातात हव्या लागतात, कारण मी जज साहेबांना पटवून देतो की हा समोर जो वकील उभा आहे तो फक्त एक हलगर्जी वकील आहे, त्याला स्वतःच्या कामाबद्दल प्रेम नाही आहे आणि समोरून भेटलेल्या केसेसबद्दल तर तो कधीच आदराने वागत नाही आणि केसेसच्या फायली गहाळ करतो. त्यावर अश्विन म्हणत असतो, अरे वा, ही स्ट्रॅटर्जी तर खूपच चांगली आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतो या दोघांमध्ये आणखी बोलणं सुरू असतं, पण तिथे आलेल्या एका व्यक्तीने थेट चैतन्याला कॉल करून सांगितलेलं असतं की असं असं अश्विन इथे येऊन अर्जुनच्या विरोधात सगळं काही षडयंत्र रचतोय. आता तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तर हा चैतन्याचा मित्रच असतो, त्यामुळे त्याने चैतन्याला फोन केलेला असतो.
चैतन्य हे सगळं ऐकून एकदम अचंबित होतो आणि लगेचच आता तो अर्जुनकडे धावत जातो आणि बोलू लागतो, अर्जुन, अर्जुन, या अश्विनने आपल्या बाजूने षडयंत्र करायला रचायला सुरुवात केली आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, काय बोलतोयस तू हे चैतन्य, असं कसं काय होऊ शकतं? त्यावर चैतन्य म्हणत असतो, अरे होऊ शकतं नाही, झालंय. या नालायक माणसाने म्हणजेच तुझ्या त्या अश्विनने आपल्या विरुद्ध नाही तर मला वाटतंय फक्त आणि फक्त तुझ्या विरुद्ध षडयंत्र रचलं आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, चैतन्य जर असं असेल ना तर या अश्विनची चांगलीच उचलबांगडी करणार आहे मी आणि कुत्र्यागत त्याला तुडवून काढणार आहे. त्यावर आता चैतन्य म्हणत असतो, हे बघ अर्जुन, इथे आता डोक्याने केस खेळावे लागणार आहे, त्यामुळे तू त्याला सध्या तरी काही बोलू नको आणि जर काही बोललास आणि समजा तो सावध झाला तर मग आपल्याला पहिल्यासारखं काहीच करता येणार नाही. त्यावर अर्जुन हातात पेन घेऊन समोरच्या काउंटरवर ठोकत हो असं म्हणत असतो. इकडे आपण पाहतोय आता अर्जुनला घरी आल्यानंतर थेट अश्विनने नकळतपणे पाहिलेलं असतं आणि अश्विन स्वतःशी बोलत असतो, हा अर्जुन एकदा का पुन्हा घराबाहेर गेला का मला त्याच्या बेडरूममध्ये जाऊन त्या फायली चोरता येतील. आणि अशातच आता काही कामानिमित्त अर्जुनला कोणाचा तरी फोन आलेला असतो आणि लगेचच अर्जुन बाहेर जातो. अश्विन स्वतःशी बोलत असतो, अरे वा, हीच तर संधी आहे, आत्ताच्या आत्ता जाऊन मी सगळं ते आपल्या हातात घेतो. आणि लगेचच आता अश्विनने संधी साधत अर्जुनच्या बेडरूममध्ये एंट्री केलेली असते. आता सायली खाली जेवणाचं आटपत असते, त्यामुळे अश्विन बिंदासपणे अर्जुनच्या काही महत्त्वाच्या फायली एका पिशवीमध्ये भरत असतो. आता त्याने 4 ते 5 फायली पिशवीमध्ये भरलेल्या असतात आणि त्या घेऊन तो आता थेट बेडरूमच्या बाहेर आलेला असतो. त्याच वेळेला समोर हॉलमध्ये प्रताप बसलेले असतात. प्रतापना पाहून अश्विन चांगलाच घाबरतो. तो स्वतःशी बोलत असतो, बाबांनी पाहिलं तर 12च्या भावात जाईन मी, कारण मी काहीतरी चोरी करतोय असं त्यांना वाटलं आणि त्यात त्यांनी पाहिलं की फाईल आहे तर मला तर तुडवूनच काढतील. आता अश्विन समोरच्या शिडीवर दबा धरून बसलेला असतो. तो संधीची वाट पाहत असतो, जेणेकरून तिथनं प्रताप उठतील आणि मी लगेचच फायली घेऊन या बंगल्याबाहेर जाईन. आता तसं होतं देखील. प्रतापराव थोड्या वेळासाठी तिथून उठतात आणि आतमध्ये जातात. लगेचच अश्विन धावत खाली येतो. त्या फायली घेऊन तो आता बंगल्याबाहेर पडतच असतो, पण समोरून आलेल्या चैतन्याने अश्विनला हटकलेलं असतं. अश्विनला चैतन्य म्हणत असतो, काय रे अश्विन, काय चाललंय तुझं आणि यावेळी कुठे निघालायस तू? त्यावर अश्विन आता चैतन्यावर चिडतो आणि बोलू लागतो, तुझा काय संबंध रे, तू का बोलतोयस माझ्याशी?
एक तर मला कळत नाही, तू प्रत्येक वेळेला माझ्या बाजूने कधी बोलला नाहीस आणि आज माझी चौकशी करतोयस तू. त्यावर चैतन्य म्हणत असतो, ॲक्च्युली मी तुझी चौकशी करत नाही आहे, तर मी तुला जाणीव करून देतोय की काही चुकीचं वागू नकोस, नाहीतर उद्या जाऊन तुलाच भारी पडेल. त्यावर अश्विन म्हणत असतो, म्हणजे तुला म्हणायचं काय आहे, मी काय चोरी करतोय का? त्यावर चैतन्य म्हणत असतो, चोरी करतोयस की नाही हे नाही माहिती मला, पण चोरी करशील असं वाटतंय. आणि अशातच आता मागून अर्जुन आला असतो. तो म्हणत असतो, काय चाललंय तुमच्या दोघांचं? त्यावर आता चैतन्य म्हणत असतो, अश्विनने बहुतेक तुझ्या महत्त्वाच्या फायली चोरल्या आहेत असं आता चैतन्य सहज बोलून जातो. आणि तेवढ्यात अर्जुन म्हणत असतो, अश्विन खरंच तू माझ्या फायली चोरल्यास? त्यावर अश्विन म्हणत असतो, उगाचच काही बोलतोय ह्या चैतन्य, मी असं काही केलेलं नाहीये. त्यावर अर्जुन म्हणत असतो, बघू काय या पिशवीत. त्यावर अश्विन दाखवत नसतो आणि तेवढ्यात अर्जुनने ती पिशवी खेचून घेतलेली असते आणि मग त्यातनं सगळ्या फायली काढत अर्जुनने तिथल्या तिथे अश्विनला कुत्र्यागत बडवायला सुरुवात केलेली असते. आता अर्जुन तर अश्विनला मारतोय, त्यावेळेला चैतन्य म्हणत असतो, काय अश्विन, बरोबर बोललो होतो ना थोड्या वेळापूर्वी मी, नको उलटा वागूच, नाहीतर अवस्था वाईट होईल. बघ तुझाच भाव तुला कुदवतोय, तुझी लाज काढतोय. त्यावर आता चैतन्य म्हणत असतो, मला माहिती आहे तुला काय म्हणायचं आहे, म्हणून काय मी माझ्या पद्धतीने वागणार काय? आणि आता सगळे सुभेदार कुटुंब बाहेर आलेले असतात आणि अश्विनची अवस्था पाहून एकमेकांकडे पाहत असतात. त्यावेळेला चैतन्य सगळ्यांना सांगितलेलं असतं की याला फटके का पडलेत. मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.